हर्षल मागे हो, हर्षल मागे हो.
थांबा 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 भाऊ, थांबा ना, यांना जाऊ द्या लाईट लावून.
ते मागे जरा मोबाईल.
खाली बसून आले तरी.
हा या भाऊ.
ठिकाणी उभा झाल्यावर काय करणार?
गणपती बाप्पा बोलो गजानन महाराज की जय.
ताई ताई ताई.
या या या.
अतुल भाऊ, अतुल भाऊ, अतुल भाऊ, अतुल भाऊ, थोडं मागे हो. ए मोबाईल थोडासा मागे हो.
गणपती बाप्पा,
मोरया.
गणपती बाप्पा
मोरया. बोलो गजानन महाराज की जय.
रिकीला पकड पकड काय
बस.
अशान धक्का धक्का रे.
मोठा आणायचा. थांब, मी जोडा बांधून
लांब पडा पाणी.
कैची आहे का?
इकडे हात जोड. बोलो गजानन महाराज की जय.
थोडंसं बाईट करून टाकू इथे.
मागे घ्या.
तेजस, तेजस मागे कर. रोलिंग. भाऊ, गणरायाची स्थापना झाली, काय सांगणार? काय मागितलं गणरायाकडे, काय साकडं घातलं?
बघा की सर्वप्रथम मी महाराष्ट्राच्या सगळ्या जनतेला आज गणेश स्थापनेच्या मनापासून शुभेच्छा देतो आणि विघ्नहर्ता सुखकर्ता असं गणेशजीला आपण सगळेजण म्हणतो आणि त्याच्यामुळे माझ्या महाराष्ट्राला, महाराष्ट्राच्या जनतेला सगळ्यांना सुखी आणि समृद्धीने हा महाराष्ट्र आमचा पुढं जावा असा आशीर्वाद मी गणेशजीच्या चरणी करतो. आणि खरं तर अन्नदाता जो आमचा आहे, शेतकरी आहे, श्रम करणारा आमचा कामगार आहे आणि शिकलेले मुलं मुली जे आज एका द्विधा परिस्थितीमध्ये आहे, त्यांनाही मुख्य प्रवाहात आणण्यासाठी त्यांनाही त्यांना क्षमता प्रदान हो अशी मी भगवान गणेशजीच्या चरणी प्रार्थना करतो. आणि राज्य सरकार आणि केंद्र सरकारला सद्बुद्धी प्राप्त हो अशी मी गणेशजीच्या चरणी प्रार्थना केलेली आहे.
Thank you भाऊ.
राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचं 3 दिवसाचं शिबिर सुरू आहे. तिथे सरसंघचालक स्वतः बोलत आहे आणि काल पहिलं जे पुष्प झालं त्याच्यामध्ये गाव, समाज आणि राष्ट्रसंघाचा आत्मा असल्याचं त्यांनी म्हटलंय. 3 दिवस हे संपूर्ण विचार मांडणार आहे स्वतः सरसंघचालक दिल्लीमध्ये.
बघा, प्रत्येक संघटनेला आपले ध्येय सांगण्याचे अधिकार आहे आणि त्याची प्रॉपर अंमलबजावणी झाली पाहिजे. ज्या पद्धतीने बोललं जातं त्या पद्धतीचं झालं पाहिजे, एवढंच त्या पद्धतीची प्रतिक्रिया देऊ शकतो. बाकी काय त्यांच्या विचाराला आपण मांडावं असं मला वाटतं.
ठीक आहे, thank you भाऊ.
झाला.